लातूर जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे 60 पैकी 29 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी नोंदवली गेली आहे. 29 ऑगस्ट 2025 रोजी पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता लक्षात घेऊन जिल्ह्यातील सर्व माध्यमांना आणि सर्व व्यवस्थापनांच्या इयत्ता पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांना शाळेंना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे.
या पावसामुळे नदी ओढ्यांचे पाणी पातळी सोडून वाहत होते. पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे जवळपास 49 रस्त्यांवरील वाहतूक बंद झाली आहे. 29 ऑगस्ट 2025 रोजी पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता लक्षात घेऊन हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केलाय. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या अध्यक्ष वर्षा ठाकूर यांच्या सूचनेनुसार जिल्ह्यातील सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या इयत्ता पहिली ते 12वी पर्यंतच्या शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विभागाने दिली आहे. जिल्ह्यातील पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांच्या सूचनेनुसार अहमदपूरसाठी भारतीय सैन्य दलाचे पथक पाठवण्याची विनंती करण्यात आली. त्यानुसार सैन्य दलाचे पथक अहमदपूर येथे दाखल झाले असून आवश्यकतेनुसार नागरिकांच्या शोध आणि बचाव कार्यासाठी त्यांची मदत घेतली जाणार आहे. Dharmapal Sarwade, MCN news, Ahmadpur, Latur.